Hello everyone, welcome back to my channel. इंस्टाग्रामच्या पोस्टवरून तुम्हाला समजलंच असेल की अमेरिकेमध्ये एका गुलाबाच्या फुलाची किंमत किती जास्त आहे म्हणून. म्हणूनच मग मी विचार केला की मी ना माझा व्हॅलेंटाईन डे दुसऱ्या पद्धतीने सेलिब्रेट करणार. त्याचीच मी आता तयारी करत आहे आणि मला ना माझ्या अहोंना सरप्राईज द्यायचा आहे आणि त्यांची रिॲक्शन काय असेल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. चला तर मग मी तयारी करून घेते.
व्हॅलेंटाईन डेला आम्हाला डिनरसाठी बाहेर जायचं होतं, पण इथे ना खूप जास्त वेदर चेंज होत आहे. कधी खूप जास्त बर्फ पडत आहे तर कधी खूप जास्त पाऊस येत आहे. 2-3 दिवसापासून एवढा पाऊस पडायला लागला आहे, मला तर कळतच नाही की आता फेब्रुवारीमध्ये इथे पावसाळा लागला की काय म्हणून. म्हणून मग आम्ही बाहेर जाण्याचं टाळतो आणि बाहेर ना खूप जास्त हवा पण सुटलेली असते आणि खूप सारे झाडं वगैरे पण पडलेले असतात. त्यामुळे मग आम्ही घरीच व्हॅलेंटाईन डे साजरा करायचा विचार केला. मला माझ्या अहोला सरप्राईज द्यायचं होतं, त्यामुळे एकटीच मी सगळं काही डेकोरेशन करत होती. डेकोरेशन एकटीला करणं ना भरपूर जास्त हार्ड आहे, कारण कोणीतरी पकडण्यासाठी तरी हवं असतं, पण इथे कोणीच नाही आहे, त्यामुळे एकटीलाच मला सगळं करावं लागलं. असं माझं सुंदर डेकोरेशन बनवून रेडी झालं होतं. त्यानंतर मी कपडे वगैरे चेंज करून घेतले आणि यांची येण्याची वाट बघत होती. त्यानंतर थोड्या वेळानंतर ना बेल वाजली आणि मी खूप जास्त खुश झाली, कारण हे आले होते. त्यानंतर मी डोअर ओपन करायला गेली आणि त्यांना तर मला बघून ना खूप जास्त शॉकच लागला. ते तर मला विचारत होते की हे काय आहे, नवीन कपडे वगैरे का बरं घातले आहे. नंतर मी त्यांना सांगितलं की हॅपी व्हॅलेंटाईन डे. ते तर एकदम खूप जास्त सरप्राईज झाले आणि मला त्यांचा सरप्राईज चेहरा बघून ना मला खूप जास्त आनंद झाला. त्यानंतर मी त्यांना म्हटलं की जरा थांबा, तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे म्हणून. आणि ते खूप जास्त खुश झाले होते आणि त्यांनी हे सगळं बघून ना त्यांना तर एकदम शॉकच बसला होता आणि ते मला म्हणत पण होते की कसं काय तू एवढं सगळं केलं म्हणून. त्यानंतर मी आईज क्लोज करून ना त्यांना डेकोरेशनच्या तिथे घेऊन गेली आणि ते बघून ना खूप जास्त खुश झाले आणि ते मला बोलले पण की तू एकटीने एवढं सगळं काही कसं काय केलं म्हणून. आणि मला त्यांची खुशी बघून ना खूप जास्त छान वाटत होतं. ऑलवेज मुलीसाठी सगळं मुलांनी का करावं, कधीतरी मुलींनी पण मुलांसाठी करायला पाहिजे ना, असं मला वाटतं. कारण माझे अहो माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे आणि ते खूप जास्त छान आहे. व्हॅलेंटाईन डेला मला गुलाबाचं फूल तर मिळालं नाही, पण माझ्याकडे ना प्लास्टिकचं गुलाबाचं फूल होतं, ते मी त्यांना दिलं. पण त्या प्लास्टिकचं गुलाबाचं फूल असून पण ना त्याच्यामध्ये माझं खूप सारं प्रेम होतं. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की तुमच्यासाठी ना एक सरप्राईज आहे म्हणून. ते खूप जास्त शॉक झाले होते की अजून किती सरप्राईज मिळणार आहे म्हणून मला. नंतर ना मी त्यांच्यासाठी त्यांची फेवरेट डिश बनवली होती, ती त्यांना दाखवली आणि ते खूप जास्त खुश झाले आणि त्यांना तर विश्वासच बसत नव्हता की मी एवढं सगळं बनवलं म्हणून त्यांच्यासाठी. आणि गुलाबाचं फूल तर मला मिळालं नाही, पण मी गुलाबजाम त्यांच्यासाठी नक्कीच बनवले. आणि हीच माझी लव लँग्वेज आहे, त्यांच्यासाठी त्यांचं फेवरेट फूड बनवणं आणि त्यांना खाऊ घालणं. आणि त्यांना पण मी बनवलेल्या सगळ्या गोष्टी आवडतात. नंतर आम्ही दोघांनी पण खूप सारे गुलाबजाम एन्जॉय केले आणि गुलाबजाम ना खूप जास्त टेस्टी झाले होते. आज मी पूर्ण दिवस एवढे सारे कामं केले की मलाच कळत नव्हतं की मी एवढं सगळं एका दिवसामध्ये कसं काय करू शकते म्हणून. त्यानंतर आम्ही छान डान्स वगैरे केला आणि खूप छान वाटत होतं.
आमच्या दोघांची पण फेवरेट सॉन्ग आम्ही लावले आणि खूप वेळपर्यंत डान्स करत राहिलो आणि खूप मस्त वाटत होतं. एक दिवस तरी असा एन्जॉय करायला पाहिजे असं मला तरी वाटतं. आणि व्हॅलेंटाईन डे हा सगळ्यात स्पेशलच असतो, सगळ्यांसाठीच स्पेशल असतो आणि माझ्यासाठी पण भरपूर स्पेशल आहे. आणि मस्त आम्ही डान्स वगैरे करून घेतला. मागच्या वेळेस ना आम्ही इंडियामध्ये होतो आणि आम्ही छान डिनर डेटला गेलो होतो. यावेळेस ते सगळं पॉसिबल झालं नाही, पण माझ्याकडून जेवढं पॉसिबल होते ना तेवढं मी माझ्या अहोंसाठी प्लॅन केला होता. डान्स वगैरे करून झाल्याच्यानंतर मला हे बोलले की चल आपण बाहेर जेवायला जाऊ म्हणून. तर मी त्यांना सांगितलं की नको, मी घरीच खूप सारं जेवण बनवलं आहे आणि तुमचं फेवरेट जेवण बनवलं आहे म्हणून. त्यानंतर मी त्यांना सांगितलं की मी तुमच्यासाठी ना मटण रस्सा आणि मटण सुक्कं बनवलेलं आहे. ते तर खूप जास्त शॉक झाले आणि मला बोलत होते की एवढं सगळं कसं काय तू एकटीने बनवलं म्हणून. त्यानंतर आम्ही दोघांनी पण छान जेवण करून घेतलं आणि असा होता माझा Valentine day. Thanks for watching. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.